तर विक्रांत, पुन्हा पुण्यामध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणारे निश्चित झालंय. रात्री उशिरापर्यंत अजित पवार यांच्या निवासस्थानी याच संदर्भात खलबत सुरू होती. अजित पवार 125 तर शरद पवार 40 जागी निवडणूक लढवण्याची शक्यता आहे. जागा वाटपावर युतीबाबत आज अधिकृत घोषणा होणार आहे. जागा वाटपासह युती आज 11 वाजता रोहित पवार यांच्या अध्यक्षतेमध्ये पत्रकार परिषदेतून घोषित केली जाईल. अजित पवार 125 जागा लढतील तर शरद पवार यांची राष्ट्रवादी 40 जागा पुण्यामध्ये लढवेल. जागा वाटपासह युतीबाबत आज अधिकृत घोषणा होईल आणि अजित पवार यांच्या निवासस्थानी रात्री उशिरापर्यंत याच संदर्भात जागा वाटपासंदर्भात युतीबाबत खलबत सुरू होती. त्यामुळे आता पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र लढणार आहे हे स्पष्ट झालेलं आहे. बालाजी पोद्दार आपले प्रतिनिधी आपल्याला या संदर्भातील अधिकची माहिती देतील. बालाजी,
कस्तुरी, पिंपरी चिंचवडची घोषणा केल्यानंतर आज दोन्ही राष्ट्रवादीची एकत्र घोषणा जी आहे ती पुणे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी होणार आहे आणि यामध्ये जागेचा फॉर्म्युला ठरवण्यात आलेला आहे. जवळपास 125 जागा ज्या आहेत त्या अजित पवारांची राष्ट्रवादी लढणार आहे, तर 40 जागा ज्या आहेत त्या शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे देण्यात येणार आहेत. मात्र यामध्ये आणखी काही मित्रपक्ष आले तर कुणाच्या कोट्यातून कुठल्या जागा कुणाला द्यायचा यासाठीची जी चर्चा आहे ती आणखी सुरू आहे. मात्र प्राथमिक जो जागा वाटपाचा फॉर्म्युला आहे तो ठरवण्यात आलेला आहे आणि त्यानुसारच आता हे सगळे निवडणुकीला सामोरे जातील. मात्र याची अधिकृत घोषणा जी आहे ती आज दुपारी दोन्ही पक्षांकडून अधिकृत नेत्याकडून करण्यात येणार आहे. त्यामुळे गेले अनेक दिवस जे दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येण्याची चर्चा सुरू होती ती आता पूर्ण झाली आहे असं म्हणावं लागेल.
बरं,
आता दुपारी घोषणा काय होते ते पाहणं महत्वाचं आहे.
नक्कीच. धन्यवाद बालाजी तुम्ही दिलेल्या सविस्तर अपडेटसाठी.